नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकातील केसाळ अळी होणार शंभर टक्के नष्ट. जर आजच्या कंडिशनला आपण बघितलं तर मराठवाड्यातील कास्तकार बांधव, विदर्भातील कास्तकार बांधव, खानदेशातील कास्तकार बांधव, पश्चिम महाराष्ट्रातील कास्तकार बांधव या ठिकाणी अडचणीत आलाय, कारण त्याच्या सोयाबीनच्या पिकावरती केसाळ अळीने अटॅक केला आहे. ही केसाळ अळी सोयाबीनच्या पिकावरील पानं जी आहेत या पानांना खाऊन टाकत आहे आणि नुसत्या शिराच ठेवत आहे. यामुळे जर लवकर याचा बंदोबस्त केला नाही तर ही केसाळ अळी आपल्या सोयाबीनच्या पिकाचं अतोनात नुकसान करू शकते. यामुळं मित्रांनो, आजचा हा महत्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे की आपलं जे संकट आहे, आपली जी अडचण आहे की आपल्या सोयाबीनच्या पिकावरती ज्या केसाळ अळीने अटॅक केला आहे या केसाळ अळीचा शंभर टक्के बंदोबस्त करण्यासाठी काय करायला पाहिजे, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकावरील केसाळ अळीचा होणार शंभर टक्के बंदोबस्त. मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता सोयाबीनच्या पिकावरील अळीचा शंभर टक्के होणार बंदोबस्त? चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, ही केसाळ अळी सुरुवातीला आपल्या सोयाबीनच्या पिकाची पानं खाते आणि पानं खाऊन खाऊन फक्त शिरा त्या ठिकाणी ठेवते ज्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया बाधित होते आणि जर ही प्रक्रिया सुरू राहिली तर या प्रादुर्भावामुळे आपलं पन्नास ते सत्तर आणि कधी कधी शंभर टक्के नुकसान होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकातील पानं कुरतडल्यासारखी वाटत असतील तर आपण तात्काळ या ठिकाणी मार्केटमध्ये जाऊन जे आवश्यक औषध आहे ते आणायला पाहिजे. मग औषध कोणतं ते समजावून सांगतो. तर या औषधाचं नाव आहे नंबर एक मिळालं तर इमामेक्टिन बेन्झाईट आणा, नाही मिळालं तर नंबर दोन क्लोरोपायरीफॉस आणा, नाही मिळालं तर नंबर फिनोल फॉस आणा. या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, जेवढं प्रमाण सुचवले त्या प्रमाणापेक्षा थोडंसं औषध जास्त घेतलं तर हरकत नाही, कारण आपल्याकडे असणारा प्रादुर्भाव थोडा जास्त आहे. समजा उदाहरणार्थ एक लिटर पाण्यामध्ये फिनॉल फॉस तीन एम एल आपल्याला मिसळून फवारायचंय ना, तर साडेतीन एम एल घ्या. क्लोरोपायरीफॉस एका लिटरला समजा चार ते पाच एम एल घ्यायचे तर तिथं सहा एम एल घ्या. आणि इमामेक्टिन बेन्झाईट जसं प्रमाण सुचवले त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्या. पण एक गोष्ट थांब सांगतो तुम्हाला की तुम्हाला अजिबात थांबायला जमणार नाही. तुम्हाला मार्केटमधून आणलेलं हे औषध चोवीस तासाच्या आत फवारायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण होईल की सर आमच्याकडे पाऊस चालू आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पावसाला घाबरू नका. स्टँडर्ड कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं या ठिकाणी स्टिकर खरेदी करा आणि तास दोन तास पावसाची उघडीप मिळाली की आपण शंभर टक्के या असणाऱ्या औषधामध्ये स्टिकर मिसळून फवारणी केली तर शंभर टक्के या केसाळ अळीचा बंदोबस्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, जर एक परिसीमा या कीटकाने या ठिकाणी ओलांडली, कीटकनाशकाने जर फरक पडत नसेल तर अडचण निर्माण होईल. पण मला वाटतंय केसाळ अळीचं लक्षण लक्षात आल्यानंतर जास्त वेळ वाया न घालता आपण तात्काळ फिनॉल फॉस घ्या, क्लोरोपायरीफॉस घ्या, नाही तर इमामेक्टिन बेन्झाईट घ्या, मात्र तात्काळ फवारणी करून घ्या. पावसाची शक्यता असेल तर स्टिकरचा जरूर वापर करा. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.